नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. एकेकाळी अनोख्या आंदोलनांच्या स्टाईलनं संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष वेधून घेणारे बच्चू कडू यांना अखेर अन्नत्यागाचं हत्यार उपसावं लागलं. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांनी याच अस्त्राचा वापर करून सरकारला जेरीस आणलं होतं आणि मराठा आरक्षणाच्या मागण्या काही प्रमाणात का होईना पण मान्य करण्यास भाग पाडलं. आता स्वतः बच्चू कडू यांनी देखील अन्नत्याग हे आंदोलन पुकारलं, ज्याचा आजचा 6वा दिवस आहे. एकीकडून राज्यभरातील विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा बच्चू कडूंना लाभतोय, पण दुसरीकडे मात्र सरकारची गोची झाली आहे, कारण की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या भले रास्त असल्या तरी सरकारला त्या मागण्या पूर्ण करताना नाकी नऊ येतंय असंच आताचं चित्र दिसतंय. कारण एकतर यांनी यांच्याच मॅनिफेस्टोमध्ये जाहीर केलं होतं की आम्ही सरसकट कर्ज माफी देऊ शेतकऱ्यांना वगैरे बरंच काय काय म्हटले होते. आता स्वतः बच्चू कडूंनी हा मुद्दा लावून धरला आणि तेव्हा कसं विधानसभेच्या वेळी म्हणाला होतात, मग आता का नाही करत आहे असं म्हणून अन्नत्यागाला सुरुवात केली. शेवटी अनेक नेहमीप्रमाणे मंत्री संत्री बाकीचे सगळे खासदार आमदार बच्चू कडूंना भेटायला गेले. एक एक करत बरेच जण भेटून देखील आले. संजय राठोड हे मंत्री देखील भेटून आले. इकडे राष्ट्रवादीचे अनेक नेते भेटून आले. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी भेट घेतली. आमचे कराळे मास्तर पण मागे राहिले नाहीत, कांगणे मास्तर देखील त्यांना भेटायला गेले. आज तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे गेले, ज्यांच्या मतदारसंघात किंवा जे पालकमंत्री म्हणून ज्या जिल्ह्याचे आहेत त्याच ठिकाणी बच्चू कडू यांचं आंदोलन सुरू आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज समाधीच्या जवळ म्हणजे ते समाधीस्थळी मोझरी नावाचं गाव आहे, तिवसा तालुका आहे आणि अमरावती जिल्हा आहे. आता अमरावती बोलल्यानंतर काय बच्चू कडू यांचं त्या ठिकाणी वर्चस्व आहेच. अचलपूरचे सलग 4 वेळा आमदार राहिलेले हेच ते बच्चू कडू. आता बच्चू कडूंनी 6 दिवस झाले ना काही खाल्लंय ना प्यायलंय, त्या पोटात काहीच नाहीये. आता त्यांच्या या प्रकृती अस्वास्थ्यामुळं अनेक जण अस्वस्थ झाले. आता नेमकं काय होणार? मोठी घोषणा झाली 15 तारखेला म्हणजेच 15 जूनला आम्ही चक्काजाम आंदोलन करून एक गाडी सुद्धा रस्त्यावर फिरू देणार नाही. आता मात्र सरकारला देखील भीती वाटायला लागली. शेवटी बावनकुळे नाय हो नाय हो करत बच्चू कडूंच्या आंदोलनस्थळी पोहोचले. आज काय झालं दिवसभरात ते अत्यंत महत्वाचं आहे.
आता सरकार इथपर्यंत तरी आलंय की 17 मागण्यांपैकी आम्ही किमान 15 मागण्या तर मान्य करतोच, उरलेल्या 2 मागण्या दिव्यांगांचं मानधन वाढवून देणं आणि कर्जमाफी यावर समिती नेमू, चर्चा करू, बरंच काय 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 काय. पण बच्चू कडूंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, काही झालं तर मी माझ्या आंदोलनावर ठाम आहे, मी कोणत्याही परिस्थितीत आंदोलन मागे घेणार नाही. लेखी आश्वासन द्या, उद्या विचार करू, कार्यकर्त्यांशी बोलू आणि मग ठरवू. त्यामुळं माझा लाईव्ह याच विषयावर आहे. बच्चू कडूंना रक्ताची उलटी, सरकारला बच्चू भाऊंची अंत्ययात्रा पाहायची आहे का? सहाव्या दिवशीही अन्नत्याग सुरूच. एकतर मुळात बच्चू कडू कुणालाही न बदलणारा माणूस, त्यांची आंदोलनाची स्टाईल आणि आतापर्यंत सगळ्या आपण त्यांनी केलेल्या ज्या काही भूमिका आहेत त्या आपण सगळ्यांनी अनुभवलेल्या आहेत, पाहिल्या आहेत. एकतर शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी, पिकाला हमीभाव, त्यांच्या मुलांना शिष्यवृत्ती, दिव्यांग आणि विधवा महिलांना 6,000 रुपये मानधन आणि वंचित घटकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी त्यांनी लावून धरली. आता या त्यांच्या उपोषणाला राज्यभरातील लोकांनी प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला. 1 2 3 4 करता करता सहावा दिवस उजाडला. आता बच्चूभाऊंच्या पोटात देखील काय अन्न नाही आणि त्यामुळं त्यांच्या किडनीवर आणि इतर अवयवांवर परिणाम व्हायला लागला. अर्थात वैद्यकीय पथकानं तातडीनं त्या ठिकाणी सलाईन लावण्याचा मुद्दा उपस्थित केला, पण बच्चू कडूंनी त्याला नकार दिला. औषध नको, न्याय हवा या घोषणेवर ते ठाम आहेत आणि या सगळ्या प्रकारामुळं या आता त्यांच्या पोटातच काही नसल्यानं त्यांना रक्ताची उलटी झाली. आता यामुळं सरकार घाबरलं. एकतर आधीच इतके सगळे शेतकरी संतापलेले आहेत, अशा वेळी बच्चू कडूंनी केलेला निर्धार आणि या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे एकदा काही हाती घेतलं की ते तडीच नेणं हे त्यांचं काम आहे आणि त्यांनी ते आतापर्यंत करून दाखवलेलं आहे. त्यामुळं अशा वेळी या ठिकाणी मंत्री भरत गोगावले असतील, पण मंत्री पंकजा मुंडे असतील, मंत्री जयकुमार गोरे या मंत्र्यांसोबत मागण्यांसंदर्भात बच्चू कडू यांची ऑनलाईन बैठक झाली. मात्र या ऑनलाईन बैठकीमध्ये ठोस आश्वासन असं काही मिळालं नाही. त्यामुळे अखेर बच्चू कडू यांनी आपलं उपोषण अन्नत्याग चालूच ठेवलं. आता याच दरम्यान एकतर बच्चू कडूंवर प्रेम करणारे असंख्य दिव्यांग बांधव आहेत, त्याच जोडीला शेतकरी बांधव आहेत. त्यामुळं बच्चू कडूंच्या प्रकृतीची एकीकडे चिंता वाढत असतानाच तिकडं प्रहार संघटनेचे तालुका संपर्क प्रमुख अजय भागवतराव चौधरी, करजगावचे, तालुका वरुड, यांनी विषप्राशन केलं. अर्थात त्यांच्यावर सध्या वरुड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे या आंदोलनाची तीव्रता आणखी वाढली. अखेर अमरावतीचे पालकमंत्री, ज्यांच्याकडे नागपूरचा देखील पालकमंत्री पदाचा पदभार आहे, ते त्या ठिकाणी आंदोलनस्थळी पोहोचले आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडूंना अन्नत्याग आंदोलन थांबवण्याची विनंती केली. पण अर्थात बच्चू कडू हे काही मान्य करायला तयार नाहीत. शेवटी चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच फोन लावला आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी फोनवरून बच्चू कडू यांच्याशी संवाद साधला. आता यावेळी मात्र मुख्यमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली आहे. कर्जमाफीसाठी तातडीनं समिती तयार केली जाईल, त्या समितीमध्ये बच्चू कडू यांना घेऊ, म्हणजे समिती स्थापन करू, त्यात बच्चू कडू यांना घेऊ, त्या समितीचा रिपोर्ट आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे कसं बघा, एक तर कर्जमाफी द्यायची आहे का नाही हे क्लिअर करायच्या ऐवजी आणखी ते कशी वेळ घालवता येईल याकडे सरकारने एक नवीन पायंडा आणलाय. काय झालं की समिती नेमायची आणि जो आंदोलन करतोय त्यालाच त्या समितीवर घ्यायचं आणि मग जो समितीचा रिपोर्ट येईल त्याच्यावर मग चर्चा करू. आता कर्जदार शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती घेऊन डेटा जमा केला जाईल आणि मग त्यावर तोडगा काढला जाईल. एकतर यांनी विधानसभेला आधी घोषणा केला कर्जमाफी देऊ कर्जमाफी देऊ, आणि आता मात्र हात आकडते घेत आहेत. आता यावर बावनकुळे यांनी असं म्हटलं की कर्जमाफी होईपर्यंत नवीन कर्ज देण्यासाठी येणाऱ्या कॅबिनेटमध्ये चर्चा करून निर्णय घेऊ. आता असं आश्वासन बावनकुळेंनी दिलं. बच्चू कडूंच्या 1-2 नाही 17 मागण्या आहेत, त्यासाठी आम्ही बैठक घेऊ. या बैठकीला सर्व विभागाचे मंत्री उपस्थित राहतील आणि या बैठकीला बच्चू कडू यांना देखील आम्ही बोलवू. दिव्यांगांचे अनुदान देताना बजेटमध्ये तशी तरतूद करावी लागते, तसं आणावं लागतं ते, त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनात ते आम्ही मांडू. त्यामध्ये किती वाढ करायची मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बच्चू कडू ठरवतील, असं देखील आश्वासन बावनकुळेंनी दिलं. आता त्यावर बच्चू कडूंनी थेट जे आपल्यासोबतचे शेतकरी आंदोलक आहेत त्यांना विचारलं, हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का? त्यावर सर्वांनी आम्हाला हा निर्णय मान्य नाही, सरसकट कर्जमाफी पाहिजे असं म्हटलं. त्यावर मात्र बच्चू कडूंनी पुन्हा एकदा आपण आपल्या उपोषणावर ठाम आहेत असं म्हटलं. यावर मी देखील समाधानी नाही, आम्ही उपोषण मागे घेणार नाही असं बच्चू कडूंनी म्हटलं. आता आंदोलन मागे घ्या हे बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना जी विनंती केली आहे, मात्र या विनंतीला बच्चू कडू यांनी केराची टोपली दाखवली आहे. आम्ही उद्या सर्वजण मिळून सर्व कार्यकर्ते यावर निर्णय घेऊ, मग ठरवू <clears throat> असं स्वतः बच्चू कडू यांनी म्हटलंय. आता प्रहार <clears throat> संघटनेकडून मुळातच बच्चू कडू या संघटनेचे प्रमुख आहेत, <clears throat> त्यांनी एक आक्रमक पवित्रा घेतलाय. 15 जूनला जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण राज्यात चक्काजाम करू आणि या चक्काजाम आंदोलनात कोणतीही गाडी रस्त्यावर फिरू देणार नाही. MAHARASHTRAतील तमाम शेतकऱ्यांनी, शेतकऱ्यांची काळजी असणाऱ्या विविध संघटनांनी आणि बच्चू कडू यांना या संदर्भामध्ये पाठिंबा देणाऱ्या पक्षांनी देखील आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहन प्रहारकडून करण्यात आले.
आता एक दोन दिवसांपूर्वीच स्वतः मनोज जरांगे बच्चू कडूंना भेटायला गेले होते आणि बच्चू भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरू, सरकारला सळो की पळो करून सोडू. बच्चू कडू यांच्या मागणीची मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दखल घ्यावी. राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी जातपात न पाहता रस्त्यावर उतरायला हवं, कारण जीवाची बाजी लावणं सोपं नाही, असं मनोज जरांगेंनी स्पष्ट केलं. आता मुळातच मनोज जरांगेंनी याच उपोषणाचा हत्यार उपसून सरकारला जेरीस आणलं होतं, आपण पाहिलेलं आहे. आणि तेच हत्यार आता मुळातच या ठिकाणी जे उपसलंय ते म्हणजे स्वतः बच्चू कडू यांनी. त्यामुळे आता एकंदरीत बच्चू कडूंचा जो सगळा आंदोलनाचा जर आपण स्टाईलचा सगळा विचार केला तर हे अन्नत्याग म्हणजे इथं स्वतःलाच त्रास करून घेण्याचा हा विषय आहे आणि यामध्ये बच्चू कडूंची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. अख्खा MAHARASHTRA, सगळे शेतकरी त्यांच्या मागे आहेत. आपल्याला आठवत असेल काही वर्षांपूर्वीची एक गोष्ट आहे, तेव्हा RR Patil होते आणि चांदूर बाजार इथल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एका नेत्यानं स्वतःला गळ्यापर्यंत जमिनीत गाडून घेतलं होतं आणि बराच वेळ जमिनीखाली राहिल्यामुळं या नेत्याची तब्येत प्रचंड प्रमाणात खालवली. पण आता तो काही मागं हटायला तयार नव्हता आणि जमिनीतून काही बाहेर यायला तयार नव्हता. त्यावेळी अमरावतीचे काही पत्रकार RR Patil यांच्या मंत्रालयातील केबिनमध्ये बसले होते. आता RR पाटलांनी या पत्रकारांना सांगितलं की काही करा पण त्या नेत्याला आंदोलन मागं घ्यायला सांगा. त्यानंतर मग पत्रकारांच्या विनंतीवरून या नेत्यांना आंदोलन मागं घेतलं. पुढे याच नेत्यांना अनेकदा आपल्या जीवाशी खेळून आंदोलनं केली आणि MAHARASHTRA भर आपली वेगळी ओळख निर्माण केली. तो नेता म्हणजेच बच्चू कडू. प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आणि अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर मतदारसंघाचे माजी आमदार म्हणजे बच्चू कडू, ओमप्रकाश बाबूराव कडू. त्यांच्या आंदोलनाची स्टाईलच अगदी हटके. सरकारी अधिकाऱ्याला केलेली मारहाण बच्चू कडू यांना त्या कारणानं सतत चर्चेत असतात. त्यामुळे त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यात मात्र कायम एक कष्टकरी वर्गाचं प्रतिनिधित्व आपल्याला दिसून आलंय. आता त्यांचा राजकीय प्रवास जर आपण पाहिला तर 1990 ते 91च्या दरम्यान, जी मगाशी मी म्हणालो की बच्चू कडूंना आज रक्ताची उलटी झाली, तर याच सालात 1990 ते 91च्या सालामध्ये कबड्डी खेळताना त्यांच्या मित्राला रक्ताची उलटी झाली होती. त्यावेळी त्याला मुंबईला दवाखान्यात न्यावं लागलं आणि तिथंच बच्चू कडूंनी पहिल्यांदा रक्तदान केलं आणि मित्राचा जीव वाचवला. त्यानंतर मग कुणी आजारी पडलं की एक तिथं त्या ठिकाणी समीकरणच बनलं होतं की बिमार पडला तर बच्चू कडू. आता याच दरम्यान निवडणूक लागली. साधारण एक 50-60 जण बसले होते सगळे बच्चू कडू, त्यांचे सगळे मित्रपरिवार, आणि विधानसभा लढायची ठरवलं. पण आता अर्ज भरायला जरी जायचं म्हटलं तरी पैसे पाहिजेत, पण पैसे तर नव्हतेच. आणि कुठेतरी मग कुणीतरी ही बातमी केली की एक उमेदवार आहे पण त्याच्याकडे अर्ज भरायलाही पैसे नाहीत. आणि तेव्हा कुठे ते लोकांना कळलं आणि मग लोकांनी लोकवर्गणी काढून त्यांना अर्ज भरायला लावला. मुळात बच्चू कडू हे मूळचे शिवसैनिक आणि त्यांच्यावर बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणाचा प्रचंड प्रभाव, त्यामुळं त्यांच्या सार्वजनिक राजकीय जीवनाची जर सुरुवात आपण पाहिली तर ती शिवसेनेपासून झाली. नंतर ते शिवसेनेचे चांदूर बाजारचे सभापती झाले. चांदूर बाजार समितीचे सभापती असताना त्यांनी शौचालय घोटाळा बाहेर काढला होता आणि तो प्रचंड गाजला होता. पुढं दिव्यांगांना सायकल वाटप करण्यासाठी निधी मिळवून दिला नाही, त्यामुळे मात्र मग त्यांनी शिवसेना नेत्यांशी त्यांचा वाद झाला, शिवसेनेची फारकत घेतली आणि ते शिवसेनेतून बाहेर पडले. 1999 मध्ये विधानसभेची निवडणूक लागली. अर्थात त्यांनी ती लढवली, पण थोड्याफार फरकानं त्यांचा त्या ठिकाणी पराभव झाला. 2004 मध्ये देखील त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली, तिथे देखील त्यांचा पराभव झाला. पण न हरणारं व्यक्तिमत्व म्हणजे बच्चू कडू. मग मात्र बच्चू कडूंनी अगदी काही महिन्यांच्याच कालावधीमध्ये विधानसभा लागली आणि त्या ठिकाणी मात्र बच्चू कडूंनी बाजी मारली आणि मग त्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाची स्थापना केली. आता 2004 पासून 2019 पर्यंत म्हणजे 4, 9, 14, 19 सलग 4 वेळा अचलपूर मतदारसंघातून ते आमदार बनले. अर्थात मागच्याच इलेक्शनला म्हणजे 2024ला मात्र त्यांनी जी परिवर्तन शक्ती तयार केली होती संभाजीराजे, राजू शेट्टी आणि बच्चू कडू, त्या परिवर्तन महाशक्तीचे ते उमेदवार होते. अर्थात त्यावेळी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता मुळात संघर्ष आणि आंदोलन हे काही बच्चू कडूंसाठी नवीन नाहीये. बच्चू कडू मुळातच संघर्ष आणि आंदोलनातून तयार झालेले व्यक्तिमत्व, दिव्यांग आणि शेतकरी बांधवांशी त्यांची जोडलेली नाळ ही सर्वांनाच परिचित आहे. अचलपूर मतदारसंघातून अपक्ष म्हणून निवडून येणं 4 वेळा यावरूनच कळतं की त्यांची त्या ठिकाणी किती लोकप्रियता आहे. ते त्यांच्या शोले स्टाईल आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत आणि लोकांना त्यांची ती शैली आवडते. खरं तर बच्चू कडूंचं प्राथमिक शिक्षण त्यांच्याच गावात बेल्लोरा इथं झालं आणि तिथून मग पुढील शिक्षण त्यांनी तालुका आणि अमरावतीच्या ठिकाणी केलं. पण शालेय शिक्षण घेत असतानाच त्यांनी पहिलं आयुष्यातलं आंदोलन केलं. यावेळी त्यांनी एक किस्सा सांगितला होता, म्हणजे माझ्या गावात म्हणजे बेल्लोरामध्ये एक तमाशा आला होता आणि 10वीची परीक्षा होती. तितक्यात नाचगाण्याचा आवाज येत होता. तेव्हा 40 किलोमीटर अंतरावर SDOकडे हे सगळे गेले विद्यार्थी, तिथंच थांबले. दुसऱ्या दिवशी SDO गावात आले, त्यांनी तमाशा बंद केला, पण तमासगिरांची उपासमार होऊ नये म्हणून आम्ही त्यांना वर्गणी करून गहू तांदूळ घेऊन दिले. अशा पद्धतीने त्यांनी ते पहिलं आंदोलन केलं. म्हणजे एकीकडे विद्यार्थ्यांना सुद्धा त्रास होऊ नये आणि दुसरीकडे जे कोणी तमाशातले जे सगळे घटक आहेत त्यांना मात्र, त्या माणसांना मात्र त्यांच्या उदरनिर्वाहावर कुठला गंडांतर येऊ नये त्यासाठी त्यांना देखील गहू तांदूळ दिले. सरकारी कार्यालयाच्या इमारतीवर चढून त्यांनी केलेलं शोले स्टाईल आंदोलन हे प्रचंड गाजलं होतं. अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये साप सोडणं, शेतकऱ्यांच्या प्रश्नी CM ते PM अशी घरापर्यंत काढलेली आसूड यात्रा, अशा पद्धतीनं बच्चू कडूंनी केलेली आंदोलनं अख्ख्या MAHARASHTRA ला माहिती आहेत. शेतकरी प्रश्नावर केलेल्या आंदोलनात गनिमी कावा करत ते थेट गुजरातमध्ये देखील पोहोचले होते आणि त्यांनी दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी दिल्ली येथे एक मोठं आंदोलन देखील केलं होतं. आता त्यांच्या आंदोलन स्टाईल विषयी जर आपण विचार केलं तर मुळातच म्हणजे नरेंद्र मोदी असतील किंवा राहुल गांधी असतील यांच्या विरोधात देखील त्यांनी आंदोलनं केली आहेत. वनाधिकाऱ्याच्या घरातही त्यांनी साप सोडला होता. या प्रकारच्या आंदोलनातून कार्यकर्ते पण या आमदारापेक्षाही ठसठशीतपणे कसा समोर येईल याचा देखील त्यांनी विचार केला. सरकारी अधिकाऱ्याला मात्र त्यांनी मारहाण केल्याच्या घटना देखील आपण पाहिलेल्या आहेत आणि सरकारी अधिकाऱ्यांनी केलेल्या मारहाणीमुळे बच्चू कडू अनेकदा वादात देखील सापडले. 2016 मध्ये आपल्याला आठवत असेल, मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाचे उपसचिव होते, यांना त्यांनी मारहाण केली होती, त्यावेळी त्यांना अटक झाली होती. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर मुळातच या सगळ्या प्रकरणात जे काही आतापर्यंत त्यांची जी हटके स्टाईल आंदोलनं आहेत त्यामध्ये मात्र एवढं नक्की आहे की त्यांनी नेहमी MAHARASHTRA चं लक्ष वेधलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकरणाचा जर विचार केला तर एकतर त्यांच्या आंदोलनाची स्टाईल ही निश्चितच वेगळी होती. अगदी अलीकडचं उदाहरण जर आपण पाहिलं तर 2021 मध्ये अकोला जिल्हा रुग्णालयातील मेसचा कारभार त्यांनी पाहिला आणि ते प्रचंड संतापले आणि मग त्यांनी तिथल्या स्वयंपाक्याच्या कांचेला देखील लगावली होती. आता अर्थात जेव्हा उद्धव ठाकरेंचं सरकार म्हणजे मविआचं सरकार होतं 2019 मध्ये, तेव्हा त्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता, त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं होतं. जलसंपदा आणि लाभक्षेत्र विकास, शालेय शिक्षण राज्यमंत्रीपद, महिला व बालविकास राज्यमंत्रीपद अशी वेगवेगळ्या खात्यांची राज्यमंत्रीपद त्यांना मिळाली. यावेळी त्यांनी रक्तदान करून मंत्रिपदाचा कार्यभार स्वीकारला होता. आता त्यांनी त्या काळात काय केलं म्हटलं तर स्वतःच्या मतदारसंघासाठी त्यांनी राज्यमंत्रीपदाचा उपयोग करून घेतला नाही असं नाही. अचलपूर असेल, चांदूर बाजार असेल, इथं सौंदर्यीकरणाचं काम त्यांनी केलं. नंतर तिथे जे काही प्रलंबित असलेले सिंचनाचे प्रकल्प त्यांनी मार्गी लावले. शालेय शिक्षण राज्यमंत्री असताना अवाढव्य फी घेणाऱ्या शाळांवर देखील त्यांनी अंकुश घालण्याचा प्रयत्न केला. मोठ्या शाळांनी पालकांना लुटू नये अशी त्यामागची त्यांची भूमिका होती. कोरोना काळात जिल्हा रुग्णालयात देखील त्यांनी स्टिंग ऑपरेशन केलं होतं. मुळातच एकतर बच्चू कडू यांनी गेल्याच वर्षात त्यांच्या मतदारसंघात रोजगार मेळाव्याचं देखील आयोजन केलं होतं. म्हणजे अर्थात राहुटी या उपक्रमांतर्गत त्यांनी सरकारी यंत्रणा गावागावात नेऊन नागरिकांच्या तक्रारी ऐकल्या आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न देखील केला होता. मुळात अत्यंत धोरणी मुत्सद्दी असे हे नेते आणि अशा बच्चू कडूंनी जेव्हा हे सगळं आंदोलन करण्याचा किंवा आंदोलन उभारण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचा बेनिफिट नक्कीच या ठिकाणी त्यांना होणार याबद्दल वादच नाही. पण एक बच्चू कडूंचं वैशिष्ट्य पण आहे, खरं तर मध्येच त्यांनी अगदी गुवाहाटीला जाण्याचा पण प्रयत्न केला आणि मग एकनाथ शिंदेसोबत म्हणजे मुख्यमंत्र्यांनीच देवेंद्र फडणवीसांनी त्या काळात मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीसांनीच स्वतःहून कबूल केलं होतं की मीच त्यांना पाठवलं होतं वगैरे. पण या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर मुळात बच्चू कडू हे फार महत्वाकांक्षी नेतृत्व आहे आणि आता त्यांनी आंदोलनांविषयी जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेवरून हे क्लिअर होतं की त्यांना आता हे परफेक्ट माहीत झालेलं आहे की आता जर सरकारकडून आपल्या मागण्या पूर्ण करायच्या असतील तर कोणत्याही परिस्थितीत आंदोलन करणं गरजेचं आहे आणि हे आंदोलन अन्नत्यागाशिवाय पर्याय नाहीये. कारण की आता तुम्ही कितीही हटके स्टाईल आंदोलनं केली, जी बच्चू कडूंनी पूर्वी जी हत्यार वापरली होती म्हणजे आंदोलनाची हत्यारं उपसली होती, त्याचा परिणाम आता या सरकारवर काही होईल असं वाटलं नाही आणि हे त्यांना ठाऊक होतं. एकतर मुळात आता ते कोणत्याही म्हणजे मुळात संविधानिक पदावर नाही, म्हणजे आमदार वगैरे नाही, त्यामुळे त्यांना आता ही संधी होती आणि या संधीचा त्यांनी सोनं करण्याचा प्रयत्न केला. अर्थात आज त्यांना रक्ताची उलटी झाली आणि त्यांना खूप त्रासही झाला. मुळात चंद्रशेखर बावनकुळे देखील त्यांना भेटून आले. तिकडे मुख्यमंत्र्यांनी भले एक समिती नेमू आणि मग आपण त्या समितीमध्ये तुम्हाला देखील घेऊ आणि मग त्या समितीचा रिपोर्ट येईल, त्यावर आपण कर्जमाफीचा विचार करू, असं गुळगुळीत उत्तर जरी दिलं असलं तरी मला असं वाटतं की बच्चू कडू उद्या जो काही निर्णय घेतील तो कदाचित शेतकऱ्यांच्या हिताचाच असेल. कारण की जर तशी समिती नेमली गेली आणि त्यात स्वतः बच्चू कडू असतील तर स्वतः ते मागणी करू शकतात काय आम्हाला नेमकं हवंय ते. आता सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे असं शेतकरी आंदोलकांनी बच्चू कडूंच्या समोर म्हटलं जरी असलं तरी प्रत्यक्षात तसं घडणार का? पिकाला हमीभाव मिळणार का? दिव्यांग आणि मुळातच विधवा महिलांना त्यांच्या मानधनात वाढ होणार का? या सगळ्या गोष्टींचा आता खरं तर विचार करणं गरजेचं आहे आणि हे तेव्हाच घडू शकेल सरकारवर अंकुश आणणारा कोणाचा तरी एक दबाव असला पाहिजे. इकडे मनोज जरांगे पाटील एक नवीन मराठा आरक्षणातून उभारून आलेलं एक चळवळीतलं नेतृत्व असेल किंवा आंदोलक म्हणून ते आता प्रसिद्ध झालेले आहेत. इकडे बच्चू कडूंसारखे आंदोलक पुढे आलेले आहेत. त्यामुळे आता खरं तर बच्चू कडूंना एक स्पेस आहे आणि ही स्पेस भरून काढण्याची संधी आता त्यांना मिळालेली आहे. मुळात बच्चू कडू आपल्याला म्हणजे त्यांच्या त्या भूमिकेत जर आपण बघितले तर अतिशय चाणाक्ष नेतृत्व म्हणून गणलं जाईल. कारण की आपल्याला आठवते 2014 मध्ये ते भाजपच्या जवळ गेले, भाजपची सत्ता होती. 2019ला उद्धव ठाकरेंच्या जवळ गेले, मविआचं सरकार होतं. आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की उद्धव ठाकरेंचं आसन आता डळमळीत होतंय तर मग ते शिंदे गटा सोबत गेले. अर्थात त्या त्यावेळी हे सगळं करणं गरजेचं आहे आणि परिस्थितीनुसार खरं म्हणजे कार्य करत राहणं आणि आपल्या सोबतच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता मात्र बच्चू कडू भले आमदार नाहीत तरी देखील त्यांनी लोकहितासाठी केलेली कामं, दिव्यांग बांधवांसाठी केलेली कामं, शेतकऱ्यांसाठी केलेली कामं यामुळेच त्यांच्या मागे दिव्यांग बांधव आणि शेतकरी उभे आहेत. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जर बच्चू कडूंनी हे ठरवलंच की कोणत्याही परिस्थितीत हे आंदोलन आपल्याला आता मागं घ्यायचं नाहीये आणि याप्रमाणे आता आपल्याला भविष्यात चांगल्या पद्धतीनं जर खरं म्हणजे तसं पाहिलं तर त्यांनी सरकारला अक्षरशः जेरीस आणलेलं आहे, बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. 17 पैकी 15 मागण्या तर जवळपास त्यांच्या मान्य झाल्यात. दोन प्रमुख मागण्या त्या म्हणजे कर्जमाफीची आणि दुसरी म्हणजे दिव्यांगांच्या मानधनात वाढ. आता बजेटमध्ये तसं करावं लागतं म्हणून येणाऱ्या अधिवेशनच्या काळामध्ये आम्ही निर्णय घेऊ असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणालेले आहेत. आणि राहिली कर्जमाफी, त्यावर मुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन करून कर्जमाफी संदर्भामध्ये समिती नेमण्यात येईल, त्यामध्ये बच्चू कडूंना घेतलं जाईल आणि समितीच्या रिपोर्टनुसार आम्ही कर्जमाफीचा विचार करू आणि जे काही डेटा जो मिळेल त्या डेटानुसार आपण तो निर्णय घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता एकंदरीत आज नेमकं काय घडलंय हे तर क्लिअर झालंय, पण आता उद्या निर्णय काय घेणार आहेत, संपूर्ण MAHARASHTRAचं लक्ष बच्चू कडूंकडे यासाठी लागून राहिलेलं आहे. पण सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा हीच असावी, एकतर त्यांच्या पोटात अन्नाचा कण नाहीये, किडनी आणि इतर अवयवांवर देखील परिणाम होतोय. अशावेळी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन खरं म्हणजे थांबवावं अशीच अख्ख्या MAHARASHTRAची शेतकऱ्यांची इच्छा आहे. कारण की असं नेतृत्व MAHARASHTRAला मिळणं अत्यंत गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटील असतील, बच्चू कडू असतील, यांसारखे नेते जर MAHARASHTRAला सर्वसामान्यांच्या बाजूने उभं राहणारे मिळाले तर निश्चितपणे MAHARASHTRAत विरोधकांपेक्षा उत्तम काम करणारे हे नेते म्हणून नक्कीच उद्यास येऊ शकतात. पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला MAHARASHTRA आपली बातमी.